गरुड झेप अकॅडमीच्या वतीने यशवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात आमदार प्रशांत बंब हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच police, navy, army, railway, RPF अशा अनेक शासकीय विभागांमध्ये उच्च पदावर कार्यरत असणाऱ्या गरुड झेपच्या माजी विद्यार्थ्यांना या कार्यक्रम प्रसंगी सन्मानित करण्यात आले.
हॅलो. आलेल्या
या ठिकाणी लाभत असतं. अगदी तरुण तडफदार आणि अगदी दिलखुलास व्यक्तिमत्व माननीय आमदार साहेब या ठिकाणी त्यांचा सत्कार या ठिकाणी होतोय आणि साहेबांचं नेहमी मार्गदर्शन आमच्या
करताय आणि तितक्याच आत्मीयतेने सर त्याचा स्वीकार करताय. पुष्पगुच्छ देऊन सर स्वागत करतील. एक प्रेमाची भेट सर प्रदान करताना त्यांच्या आगमनाबद्दल, त्यांच्या निमंत्रणाबद्दल एक त्यांचा खूप मोठा आदर या संस्थेला आहे सरांनी, आणि त्याच्यासाठी संपूर्ण जसा फुलांचा वर्षाव हवा तसा हा वर्षाव, फुलं ही झाडं.
आज 2023-24 या वर्षामध्ये गरुड झेप अकॅडमीच्या माध्यमातून बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी आपलं सरकारी नोकरीचं स्वप्न साकार करताना दिसतंय, साकार केलेलं आहे. आणि आज भारतामध्येच नव्हे, प्रत्येक ठिकाणी गरुड झेपच्या माध्यमातून पूर्ण राज्यामधून या ठिकाणी बरेच विद्यार्थी या ठिकाणी येतात. त्यांचं स्वप्न साकार करणारी ही एक कारखाना समजलं तरी चालेल. या कारखान्याच्या माध्यमातून बरेच विद्यार्थी आता पोलीस दलामध्ये, आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये, एअरफोर्समध्ये या ठिकाणी भरती झालेले आहेत. आणि आजचा जर आकडा बघितला तर हा ना भूतो न भविष्यती या आकड्यातून आज खरं गरुड झेपचं जे वेगळं असं महत्व आहे त्या सर्व भारत देशासाठी, Maharashtra साठी कळालेलं आहे. आणि आज या माध्यमातून खरंच एक वेगळा असा संदेश, ज्या आईवडिलांनी आमच्यावर विश्वास ठेवला, ज्या आईवडिलांनी आपल्या मुलांना या ठिकाणी टाकलं आणि त्यांचे स्वप्न साकार झाले, हे सांगणारं एक तात्पर्य या ठिकाणी या मोठ्या प्रोग्रामच्या माध्यमातून आईवडिलांचा सत्कार जो मुलगा लागतो त्या मुलांच्या आईवडिलांचा सत्कार आमच्या माध्यमातून घडतोय, ही आमच्यासाठी एक मोठी बाब आहे आणि ती सगळ्यात अविस्मरणीय आहे. आणि आजचा हा निकाल एक दिव्यमान आणि डोळे दिपणारा आहे. ज्या ज्या विद्यार्थ्याची संख्या बघता आज हा खरा मोठा निकाल आमच्यासाठी पण आहे. आणि हा निकाल देणारी गरुड झेप अकॅडमी याचा सर्व स्टाफ, या सर्वांचं हे मोठं महत्व आहे. आणि या महत्वातूनच आजचा हा निकाल आहे. आणि यापुढेही आजपर्यंत लागलेल्या 6000 विद्यार्थ्यांचा सत्कार आतापर्यंत झालेला आहे. आणि आम्ही यापुढेही सुद्धा असेच निकाल गरुड झेप माध्यमातून देऊ अशी शाश्वती देतो.
सर, आतापर्यंत गरुड झेपच्या माध्यमातून 6000 मुलं नोकरीला लागले, त्याच्यापैकी.
काही लोकांचा सत्कार झाला. यापूर्वी याच्यानंतर केव्हा होणार आहे सत्कार काय?
आमचं आता ऍक्च्युली ज्या ज्या मुलं सर्व्हिसला लागतात त्या मुलांच्या आम्ही घरी जाऊन गाव तिथं गरुड झेप हा एक संकल्पना आहे आणि ते गाव तिथं गरुड झेप मध्ये आम्ही गावात जाऊन त्या विद्यार्थ्याचा आणि त्या पालकाचा सत्कार करतो आणि हे खरं एक विश्वास आहे आणि त्या विश्वासाने आम्ही त्या गावात जाऊन सुद्धा राहिलेल्या विद्यार्थ्याचा सत्कार करतो.